Ganpati Bappa Morya. Hello friends, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सर्वजण मजेत असाल. मागच्या भागात आपण राजपुत्र दक्षाला गणपती बाप्पाचे दर्शन झाले हे ऐकले. आता या पुढची कथा मी सादर करत आहे. I hope तुम्हाला ही कथा नक्कीच आवडेल. जर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि photography is my passion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला कथा ऐकूया. राजपुत्र दक्ष आणि पालीच्या बल्लाल विनायक मंदिराच्या स्थापनेची कथा भाग दोन. आपल्या पूर्वजांची एवढी कथा ऐकल्यानंतर राजा भीम विश्वामित्र यांना म्हणाला, ऋषिवर्य, दक्षाची संचित पूर्वपुण्याई फार मोठी होती तर त्याला जन्मताच एवढे भयंकर भोग का भोगावे लागले? प्लीज तुम्ही मला दक्षाचा पूर्वजन्माचा वृत्तांत सविस्तर सांगा. विश्वामित्र म्हणाले, ऐक राजन, पश्चिम सागर तटावर सिंधू देश वसला आहे. तेथे पल्ली नावाचे एक नगर होते. तेथे कल्याण नावाचा एक दानशील धर्मशील वैश्य राहत असे. त्याच्या पत्नीचे नाव इंदुमती होते. या वैश्य दाम्पत्यास बल्लाळ नावाचा पुत्र होता. त्याला बालपणापासूनच देवादिकांची खूप आवड होती. तो व त्याचे मित्र दगडाचे देव मांडून त्यांची पूजा करायचे, आरती म्हणायचे व नैवेद्य दाखवायचे. हा त्यांचा नित्याचाच खेळ होता. एके दिवशी बल्लाळ व त्याचे मित्र गावाबाहेर फिरायला गेले होते. तेथे बल्लाळाने एका मोठ्या गोट्याची गणपती म्हणून स्थापना केली. दुर्वा, रानफुले व पत्रींनी त्याची पूजा केली. मग आपापल्या बालबुद्धीला अनुसरून त्यांच्यापैकी कोणी ध्यानस्थ बसले, कोणी जप करू लागले तर कोणी देवाची गाणी म्हणून नाचू लागले. त्या खेळात ते सर्वजण इतके दंग झाले होते की त्यांना आपल्या घराची आठवणही राहिली नाही. इकडे बराच वेळ झाला तरी मुले परतली नाहीत म्हणून त्यांच्या आईवडिलांना त्यांची काळजी वाटू लागली. बल्लाळच आपल्या मुलांना भलते वेड लावत आहे म्हणून ते आधीच चिडलेले होते. ते तावातावाने कल्याणाच्या घरी आले आणि त्याला बडबड करू लागले. ते म्हणाले, तुझ्या मुलाने हे काय चालविले आहे? तो आमच्या मुलांना गोळा करतो, त्यांना खेळण्यासाठी गावाबाहेर नेतो, मग त्यांना घरची साधी आठवणही राहत नाही, तहान भूकही लागत नाही. आम्ही त्यांची वाट बघत तिष्ठत राहतो. हे असे किती दिवस चालायचे? तू बल्लाळाला वेळीच आवर घाल. त्याच्या नादाने आमची मुले बिघडली तर आम्ही गप्प बसणार नाही. ग्रामाधिकाऱ्याकडे तक्रार करू, मग आम्हाला दोष देऊ नकोस. लोकांची तक्रार ऐकून कल्याणला बल्लाळाचा खूपच राग आला. त्याने एक काठी घेतली आणि मुलांना शोधायला निघाला. वेशीजवळच त्याला मुले दिसली. त्याने दगडगोटे रचून एक मंदिर तयार केले होते. देवाची पूजा करून तो बालचमू गणपतीच्या कथा ऐकत होता. त्यांना कसलेच भान नव्हते. ते दृश्य पाहून कल्याणाच्या रागाचा पारा आणखीनच वाढला.
तो टाळटाळ पावले टाकीत त्यांच्यापाशी गेला. त्याने काठीच्या फटकाऱ्याने ते देऊळ तोडून मोडून पार उद्ध्वस्त करून टाकले. त्याची क्रोधित मुद्रा पाहून मुलांनी घराकडे धूम ठोकली. बल्लाळ गणेश ध्यानात इतका मग्न झाला होता की त्याला काय चालले आहे याची गंधवार्ताही नव्हती. कल्याणच्या हाती तो आयताच सापडला. त्याने रागाच्या भरात बल्लाळाला इतके मारले की त्याच्या अंगातून रक्तस्राव होऊ लागला. काळे निळे वळ उमटले. त्याने बल्लाळास एका झाडाला बांधले. त्याने गणपती मांडलेला दगड दूर भिरकावून दिला व म्हणाला, कार्ट्या, तू काय मांडले आहेस? तू आम्हाला नगरात राहून देणार आहेस की नाही? लोक तुला दूषणे देतात, तुझी निंदा करतात. आज त्यांनी घरी येऊन मला बडबड केली आहे. हे सर्व मी कशासाठी आणि का म्हणून सहन करायचे? ते काही नाही. तुला आज शिक्षा व्हायलाच हवी. आज कोणता देव तुला वाचवतो आणि कोण तुला खाऊ पिऊ घालतो हेच मला पाहायचे आहे. बल्लाळाला बांधून त्याच अवस्थेत सोडून तो निष्ठुरपणे निघून गेला. या घटनेने बल्लाळाच्या मनावर फार मोठा परिणाम झाला. वडिलांनी देऊळ उद्ध्वस्त केले, देव भिरकावून दिला, त्याचे त्याला मनस्वी दुःख झाले. शारीरिक पीडेपेक्षा ही वेदना फारच मोठी होती. तो प्रसंग आठवून बल्लाळ एकसारखा रडत होता. तो गणपती तो गणपतीला हाक मारू लागला आणि म्हणाला, हे गणाधीशा, तू विघ्नहर्ता आहेस, मग आज तुझ्या पूजेत हे विघ्न कसे आले? तू तू भक्त वत्सल आहेस ना? तू भक्तांना संकटातून तारणारा आहेस ना? मग आता मी संकटात असताना तू धावून का येत नाहीस? तू माझी उपेक्षा का करतोस? देवा, वेदशास्त्रांनी आणि पुराणांनी जगाला तुझे महात्म्य सांगितले आहे. तू भक्तांचा प्रतिपाळ करतोस, भक्तांचे रक्षण करतो असे त्या ग्रंथामध्ये वारंवार सांगितले आहे. त्यामुळेच माझी तुझ्यावर दृढ निष्ठा बसली. आज अशा रक्तबंबाळ अवस्थेत मी या वृक्षाला जखडलेला असताना तू माझ्या साह्यासाठी धावून आला नाहीस तर तुझ्या महात्म्यावर, तुझ्या अगाध लीला कर्तृत्वावर मी कसा विश्वास ठेवायचा? धाव हे गजानना, धाव. बल्लाळ एकसारखा गणपतीचा धावा करीत होता. त्या अर्धवट ग्लानीतही त्याला वडिलांकडून होत असलेली आपल्या आराध्य देवताची विटंबना वारंवार दिसत होती. तो प्रसंग आठवून त्याला एकसारखे रडू येत होते. वडिलांच्या या दुष्कृत्याबद्दल त्याच्या मनात इतकी घृणा उत्पन्न झाली की त्याने त्याला शापच दिला. ज्याने माझ्या गणपतीचे देऊळ उद्ध्वस्त केले, मी श्रद्धेने पूजलेला देव फेकून दिला, तो माझा पिता मुका व बहिरा होईल. त्याच्या पाठीस कुबड येईल. त्याच्या सर्वांगास असंख्य क्षते पडून त्यातून रक्त आणि पू वाहील. त्याच्या सर्वांगास दुर्गंधी येईल. ही व्याधी उपचारानेही बरी होणार नाही. लोक त्याची उपेक्षा करतील. बोलता बोलता तो थोडा वेळ थांबला. मग गणपतीला उद्देशून म्हणाला, हे देवा, माझा देह बांधला गेलेला असला तरी माझे मन मात्र मुक्तच आहे.
त्या मनाने तुझे चिंतन करणे मला आत्ताही शक्य आहे. मला मरणाची भीती नाही, पण मरण आलेच तर ते तुझ्या ध्यानात व नामस्मरणात मग्न असतानाच यावे एवढीच इच्छा आहे. बल्लाळाला शारीरिक पीडा असह्य होत होती. जखमातून ओघळलेले रक्त सुकून गेले होते. तहानेने त्याचा जीव व्याकुळ झाला होता. भुकेने पोटात थैमान घातले होते. त्याच्या पायाला बधिरता आली होती. तरीही त्याही अवस्थेत तो गणपतीचे नामस्मरण करीत होता. कल्याण गावात जाऊन बराच वेळ लोटला होता. बल्लाळाच्या जवळपास कोणीही नव्हते. सूर्य मावळतीकडे झुकू लागला. अतीव ग्लानीने बल्लाळाची मान छातीवर झुकली. त्याची अवस्था पाहून गणपतीला कसे तरी झाले. आपल्या भक्ताची घेतली एवढी परीक्षा ती पुरे झाली असा विचार करून तो एका तेजस्वी ब्राह्मणाच्या रूपात बल्लाळासमोर प्रकट झाला. त्याच्या कृपाकटाक्षाने बल्लाळाची सर्व बंधने गळून पडली. विप्ररूपी गजाननाने स्वतः पुढे जाऊन त्याला सावरले. गणपतीच्या पावन हस्तस्पर्शाने त्या सद्भक्ताच्या अंगावरील सर्व जखमा बऱ्या झाल्या. त्याची कांती उजळली. त्याच्या सर्वांगातून नवचैतन्याचा संचारच झाला. बल्लाळ हा शुद्धीवर आला. आपण पूर्ववत झालो आहोत हे त्याच्या लक्षात आले. आपल्यासमोर दिव्य विप्ररूपाने साक्षात गणपतीच उभे आहेत हे त्याच्या लक्षात आले. त्याने मोठ्या भक्तिभावाने त्या ब्राह्मणाला साष्टांग नमस्कार केला. त्याची अपार स्तुती केली. प्रसन्न झालेल्या गणपतीने त्याला आलिंगन दिले. आपला वरदहस्त त्याच्या मस्तकी ठेवून त्याला सर्वज्ञ केले. तो बल्लाळास म्हणाला, बाळ, तुझ्या पित्याने माझा फार मोठा अपराध केला आहे. त्याने माझे मंदिर उद्ध्वस्त केले, माझ्या भक्ताला छळले. या प्रमादाबद्दल त्याला भयंकर नरक यातना भोगाव्या लागतील. तुझ्या शापाने पुढील जन्मात त्याला दारुण अवस्थेला तोंड द्यावे लागेल. इतकेच नव्हे तर त्याचा पिता त्याला घरातून हाकलून देईल. बल्लाळा, आता मी काय सांगतो ते ऐक. माझ्या मनात तुला वरदान द्यावे असे आहे, तरी इष्ट वर मागून घे. बल्लाळ म्हणाला, देवा, तू माझ्यावर प्रसन्न आहेस हे ऐकून मी अगदी धन्य धन्य झालो आहे. तू दर्शन देऊन मला धन्य केलेस. मी तुझ्याकडे काय मागणार? तुझ्या मनात मला काही द्यायचेच असेल तर तुझ्या ठाई असलेली माझी भक्ती उत्तरोत्तर दृढ व्हावी आणि या क्षेत्री वास्तव्य करून तू लोकांची दुःख संकटे दूर करावीस अशी माझी विनम्र प्रार्थना आहे. बल्लाळाचे ते जनकल्याणासाठी मागणे ऐकून गणपतीला परम संतोष वाटला. तथास्तु असा आशीर्वाद देऊन तो पुढे म्हणाला, बाळ, तुझ्या इच्छेनुसार मी अंशरूपाने येथे वास्तव्य करीन, लोकांचे रक्षण करीन. येथे येणारे भक्तजन माझ्या नावापूर्वी अत्यंत आदराने तुझे नाव घेतील. हे स्थान बल्लाळ विनायक अर्थात बल्लाळेश्वर म्हणून प्रसिद्ध होईल. विप्ररूपातील गणपतीने बल्लाळाला प्रेमाने जवळ घेतले. त्याच्या मस्तकावरून मायेने हात फिरवला आणि दुसऱ्या क्षणी ते अदृश्य झाले. विश्वामित्र ऋषी भीमराजास म्हणाले, इकडे कल्याणाचे काय झाले ते ऐक.
बल्लाळाने शाप दिल्यामुळे कल्याण बहिरा व मुका झाला. त्याची दृष्टी अधू झाली, पाठीवर कुबड आले आणि त्याच्या सर्वांगास असंख्य क्षते पडून त्यातून रक्त वाहू लागले. आपल्या देहात एकाएकी घडून आलेला हा बदल पाहून कल्याण अत्यंत घाबरला. तो मोठमोठ्याने रडू लागला. त्याची विकलांग अवस्था पाहून इंदुमतीलाही रडू कोसळले. काय करावे हेच तिला सुचेना. पतीच्या बाबतीत असे अघटित कसे घडले असा तिला मोठा प्रश्न पडला. तेव्हा कोणीतरी तिला रानात घडलेला सर्व प्रकार सांगितला. लोकांच्या तक्रारीने संतापलेल्या कल्याणाने बल्लाळाला बेदम मारहाण करून झाडाला बांधून ठेवले आहे हे कळताच ती दोघा तिघांना बरोबर घेऊन लगबगीने रानात गेली. तोपर्यंत श्री गजाननाच्या कृपेने सर्व काही व्यवस्थित झाले होते. रानामध्ये इंदुमतीला एक सुंदर देवालय दिसले. तेथील मूर्तीची बल्लाळ हा पूजा करीत होता. त्याला सुखरूप पाहून तिचा जीव भांड्यात पडला. तिने परिचिताला विचारले, तुम्ही बल्लाळाबद्दल मला उलटसुलट का सांगितले? तो म्हणाला, बाई, मी खरं तेच बोललो आहे. तुम्हाला खोटं सांगून मला काय मिळणार आहे? मी पाहिलेली आधीची परिस्थिती व आताची स्थिती पाहून मी स्वतःच संभ्रमात पडलो आहे. तुम्ही बल्लाळालाच विचारून खात्री करून घ्या. तेव्हा कुठे इंदुमतीचा राग शांत झाला. तिने धावत जाऊन आपल्या मुलाला आलिंगन दिले. काय घडले हे त्याला विचारले. बल्लाळाने बालसुलभ प्रांजळपणे तिला सर्व काही सांगून टाकले. तिनेही त्याला कल्याणाची अवस्था सांगितली. तेव्हा आपल्या शापामुळे पित्यासमवेत या प्रेमळ मातेलाही दुःख भोगावे लागणार या विचाराने बल्लाळाचा चेहराच उतरला. इंदुमती त्याला म्हणाली, बाळा, तुझ्या वडिलांनी तुझ्यावर अत्याचार केला म्हणून तू रागावू नकोस. घरी चल. तुझ्या पित्याला या शारीरिक व्यंग व दारुण व्यथेतून तूच मुक्त करू शकतोस. श्री गजाननाच्या आशीर्वादाने ज्ञानी झालेला बल्लाळ आईला म्हणाला, माते, कुठलं घर, कोण माता, कोण पिता? आता गणपतीच माझे सर्वस्व आहे. तोच माझी माता, तोच माझा पिता, तोच आप्त, तोच मित्र, तोच सखा, तोच माझा हितकर्ता, तोच माझा रक्षणकर्ता, तोच कर्ता, तोच करविता, तोच सर्वज्ञ, तोच शासनकर्ता. या विश्वातील प्रत्येक प्राण्याला आपापल्या कर्मानुसार सुख दुःख आदी फलप्राप्ती होत असते. ज्याने माझ्या भक्तीची निंदा केली, माझ्या देवाची अवहेलना केली, त्याचे मंदिर उद्ध्वस्त केले, त्याला त्याच्या कर्माचे फळ मिळाले आहे. त्याच्याशी माझा काही संबंध नाही. मी मनापासून श्री गजाननाला शरण गेलो आहे. माझे काय करायचे ते तेच ठरवतील. तू माझा मोह धरू नकोस. घरी जा आणि धर्माला अनुसरून पतीची सेवा शुश्रूषा कर. बल्लाळाचे बोलणे ऐकून इंदुमतीचा जीव कासावीस झाला. दुःखवेगाने तिच्या डोळ्यात अश्रू आले. ती खिन्नपणे म्हणाली, बल्लाळा, जे काही घडले त्यात माझा काय दोष? मी एकटी काय करू? आता तूच आमच्या उद्धाराचा मार्ग सांग.
तिचे केविलवाणे बोलणे ऐकून बल्लाळाचे हृदय द्रवले. तो म्हणाला, आई, जे घडायचे ते घडून गेले आहे. त्यावर व्यर्थ चर्चा नको. जो दुःखभोग भोगण्यासाठी नियतीने तुमच्यासमोर आणून ठेवला आहे तो भोगल्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही. या जन्मात तुमचा उद्धार होणे शक्य नाही. पुढील जन्मात तू राजवंशात जन्म घेशील. तुझे नाव कमला असेल. तू भीमराजाची पत्नी होशील. त्यावेळी या जन्मातला तुझा पती दक्ष या नावाने तुझ्या पोटी जन्म घेईल. तो जन्मताच मुका, बहिरा, कुबडा व क्षतिग्रस्त असेल. कोणत्याही उपचारांनी त्याला बरे वाटणार नाही. व्रतवैकल्ये, तपश्चर्या व औषध उपचार यांनीही बरे वाटत नाही म्हणून राजा हतबल होईल. तो तुम्हा दोघांचा रागाने त्याग करील. निराधार अवस्थेत भटकंती करीत तू आपल्या पुत्रासह एका गावी येशील. गणेशाची आराधना करणाऱ्या ऋषीच्या अंगवायूच्या स्पर्शाने चमत्कार होऊन तुझ्या पुत्राची व्याधी पूर्ण बरी होईल. मग तो मनोभावे गणेशाची उपासना करील. त्यावेळी या जन्मातील देवनिंदेसारखी दुष्कर्मे त्याच्याकडून पुन्हा कधीच घडणार नाहीत. तुम्हा दोघांना गणपतीचे दर्शन होईल. त्याच्या कृपेने तुमचा उद्धार होईल. ते ऐकून इंदुमती व्यथित झाली. आता दुःखभोग भोगणे एवढेच तिच्या हाती होते. लोकांनी तिचे सांत्वन केले. तिने कसेबसे स्वतःला सावरले आणि घरी परतली. पतीची सेवा करू लागली. असे काही दिवस लोटले. बल्लाळ हा उपासनेमध्येच काळ व्यतीत करू लागला. कालांतराने त्याला नेण्यासाठी एक दिव्य विमान आले. त्यात बसून तो स्वर्गलोकी निघून गेला. आजच्या कथेत बस एवढेच. उर्वरित कथा पुढच्या भागात. धन्यवाद.